मित्रांनो नमस्कार. आज आपण कारंजा ते मानोरा या महामार्गाला नैसर्गिक सौंदर्याची जणू खाणच लाभलेली आहे, कारण या रस्त्यावरती आपल्याला मनमोहक असे नागमोडी वळण आणि आकर्षक अशी वनराई जे की पृथ्वीवर हिरवा शालू पांघरलेला दिसतो आणि नयनरम्य अशा या वातावरणामध्ये मित्रांनो यावरती आपल्याला चार नागमोडी वळण आणि सोबतच ज्या टेकड्या आहेत त्या देखील अतिशय सुंदर दिसतात. आणि यामध्ये धार्मिक स्थळे आहेत मित्रांनो. तर यावरती म्हणजे मानोरा ते कारंजा या पस्तीस किलोमीटरच्या रस्त्यावरती आपल्याला कुपटा येथून जे आहे ते धामणगाव देवला जाता येतं आणि ज्याचं की डिस्टन्स जे की दारव्हा रोडवर कुपटा फाट्यावरून दहा ते बारा किलोमीटर mungsaji Mauli यांचं एक धार्मिक स्थळ आहे. आणि यानंतर मित्रांनो दुसरं आसोला येथील सोमनाथ महाराजाचे मंदिर जे की मानोऱ्याहून तेरा ते चौदा किलोमीटर येते. आणि त्यानंतर santsevalalmaharaj या मानोरा येथून या याच्यावरती आपल्याला तेरा किलोमीटर अंतरवरती संत नगरी pohradevi आहे. आणि ज्यानंतर कोलार येथील वामन महाराज संस्थान आणि karanja lad येथील गुरुमंदिर हे या रस्त्याने मित्रांनो या रोडवरून आपण जाऊ शकतो. कारण मानोरा तालुक्यातील pohradevi तसेच कोलार येथील वामन महाराज आणि Somnath maharaj मंदिर हे मंदिर आहे. आणि कारंजा परिसरातील राम मंदिर व कारंजा परिसरातील जैन मंदिर आणि दत्त मंदिर हे कारंजाला धार्मिक महत्त्व असणारे मित्रांनो महत्त्वाचे. आणि त्यानंतर मित्रांनो या रस्त्यावरील कारंजा सोहळ काळवीट अभयारण्य हे निसर्ग आणि निसर्गरम्य परिसरात आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकता की ज्या पद्धतीनं जंगल आहे आणि इथं आपल्याला अनेक फलक लावून दिसतात, कारण की जंगली प्राण्याचा ये जा चालू असते. त्या माध्यमातून इथे गाडीचा आपला स्पीड हा योग्य असला पाहिजे, जेणेकरून जंगली वन्य प्राण्यांना कुठल्याही पद्धतीचा त्रास या ठिकाणी होणार नाही. आणि आपण जर टू व्हीलरवर प्रवास करत असाल तर यामध्ये निश्चितपणे काळजीपूर्वक हा प्रवास करावा. इथे आपल्याला हे बोर्ड दिसत आहे जे की पर्यटकांना आकर्षित करतं. आणि हा परिसर जो आहे मित्रांनो तो अळान नदी जे आहे तर या अळान धरणाच्या जवळचाच हा परिसर आहे. आणि या परिसरामधील जे हे नयनरम्य दृश्य आहे तर मित्रांनो ते निश्चितपणे पावसाळी जे वातावरण असतं यामध्ये अतिशय रस्त्याच्या दोन्ही बाजूला हे अभयारण्य काळवीट अभयारण्य म्हणून प्रसिद्ध आहे. तसेच या अभयारण्यामध्ये अन्य जातीचे जे पक्षी आहेत तर पक्षी देखील आणि सरपटणारे प्राणी देखील बऱ्याच प्रमाणात या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात व एक ज्याला पर्यावरणाची आवड असेल. आणि या रोडच्या माध्यमातून आपण कारंजा मानोरा जो आपला रोड आहे हे आपल्याला मित्रांनो इथे या ठिकाणी जे आहे ते डॅमचं पाणी देखील दिसत आहे. कारण या जे अभयारण्य आहे त्या अभयारण्याचे जे वन्यजीव आहेत तर याच पाण्याचा आधार घेऊन ते आपलं जीवनशैली जगतात. व मित्रांनो इथून आपल्याला म्हणजे समृद्धी महामार्ग जे आहे तर समृद्धी महामार्ग, कारण कारंजा ते मानोरा पस्तीस किलोमीटर डिस्टन्स आहे आणि कारंजावरूनच समोर जे पाच किलोमीटर आहे तर तिथून समृद्धीचं इंटरचेंजेस असलेलं आपल्याला दिसतं. म्हणून समृद्धीवरूनही आपण हे अभयारण्य बघायला जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिटामध्ये येऊ शकता. आणि हे कारंजाकडून मानोरा येत असताना नऊ ते दहा किलोमीटर एवढ्याच अंतरावरती आहे आणि अतिशय पर्यावरणीय सुंदर असं हे काळवीट अभयारण्य. आणि या बाजूला आपण धार्मिक स्थळं मित्रांनो सांगितलेलेच आहे की या धार्मिक स्थळ आणि निसर्गप्रेमींसाठी दोन्हींसाठी देखील हा रूट अतिशय छान आहे. आणि इकडनं आपल्याला समजा माहूर जरी जायचं असेल तर मानोऱ्यावरून माहूर हे देखील ठिकाण आपल्याला म्हणजे दिग्रस बावीस किलोमीटर आणि तिथून पन्नास किलोमीटरवरती आपल्याला आर्णी मार्गे माहूरला देखील जाता येतं. ते देखील धार्मिक स्थळ या रोडच्या माध्यमातून आपण जाऊ शकतो. ही मित्रांनो ही या रोडवरील माहिती आणि येथील धार्मिक व पर्यटन ह्या दोन्ही बाबी आपल्याला महत्त्वाच्या आहेत. आणि या आता रोड आता हा मानोरा ते कारंजा जो आहे तो पूर्णच्या पूर्ण मित्रांनो शंभर टक्के टकाटक रोड झालेला आहे, दोपदरी आहे. फक्त ज्या ठिकाणी अभयारण्याचं जी जागा आहे, जी फॉरेस्टची जागा आहे तिथेच फक्त आपल्याला असा हा सिंगल रोड दिसतो आणि अन्य जो आहे तर तो हा आपल्याला रोड हा डबल झालेला दिसून येतो. आणि यावेळी पावसाळ्यात या रोडची बघण्याची मजा काही औरच असते. तर मग या रोडने जर आपण प्रवास केला नसेल आणि जर आपल्याला विदर्भामधील इतर लोकांना या रोडचा प्रवास करायचा असेल व अभयारण्याला देखील भेट द्यायची असेल तर आपण जे अकोला साईडचे असेल, अमरावती साईडचे असेल तर ते कारंजावरून मानोरा आणि मानोऱ्यावरून मग आपल्याला जे आहे तर या रोडचा आस्वाद घेता येईल. आणि mungsaji Maharaj आणि santsevalalmaharaj, वामन महाराज हे प्रसिद्ध असणारे जे ठिकाण आहे आणि कारंजाचं दत्त मंदिर, तर हे ठिकाण या रोडच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळेल. ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील अशाच नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.